लोकसभा च्या निवडणुकीचा आता सुरुवात झालेली आहे आणि nagpur लोकसभेमधून माननीय नितीन गडकरी साहेबांना उमेदवारी मिळेल हे 100% ठरलेलं होतं. पण दुसऱ्या यादीत नाव आल्यामुळे थोडंसं वाईट वाटलं. परंतु आता निवडणुकीच्या रिंगणात आता गडकरी साहेब आहेत हे आता जग जाहीर आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने nagpurचा सर्वांगीण विकास गडकरी साहेबांनी केलेला आहे, त्यांना एक विकास पुरुष म्हणून nagpur शहरातून मागच्या वेळेसपेक्षा विक्रमी मताने ते निवडून येतील असा माझा विश्वास आहे. आज आम्ही बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या nagpur शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेटून निवडणुकीच्या संदर्भात शुभेच्छा दिल्या आणि पूर्ण ताकदीने बहुजन रिपब्लिकन एकता मंच नितीन गडकरी साहेबांना मतदानासाठी पूर्ण विक्रमी मतं मिळवण्यासाठी, फक्त मतदान नाही तर विक्रमी मतं मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहतील आणि ताकदीने उभे राहतील.
माझा एक अजून प्रश्न आहे की सध्या स्थितीमध्ये रामटेक लोकसभासाठी संभ्रमण निर्माण झालं आहे की भाजपची तिकीट ही मिळावी, त्यामध्ये कुठेतरी आपलं देखील नाव समोर येत आहे. त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही, तुमचं मत काय आहे? या संदर्भात काही चर्चा झाली आहे?
हे बघा, nagpur लोकसभेच्या नंतर रामटेक लोकसभेचं अजून उमेदवार जाहीर झाला नाही, त्यामुळे लोकांना असं संभ्रम निर्माण झालेला आहे. पण मी गेल्या 6 वर्षापूर्वी जाहीर केलेलं होतं की मी कोणतीही निवडणूक लढणार नाही. आता माझ्या जीवनातलं सर्वात प्राथमिक जे कार्य आहे ते म्हणजे धम्मकार्य आणि समाजकार्य. त्यामुळे या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा प्रश्न सुटत नाही. पण मला असं वाटतं की जो कोणीही रामटेक लोकसभेमध्ये उमेदवार ठरल्या जाईल, खरं म्हटलं की BJPलाच ती उमेदवारी मिळाली पाहिजे असं मला वाटतं, पण जो कोणी उमेदवार इथे दिला जाईल त्याच्या कामाकरिता आमचे बहुजन रिपब्लिकन एकता मंच सर्व ताकदीने उभे राहतील आणि मतदान करेल.